महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाच्या वतीनं गेल्या काही दिवसात शहरातील विविध भागातील रस्त्यावरील बेकायदेशीर मालमत्तांवर केलेल्या अतिक्रमण कारवाईमध्ये अनेक नागरिक बेघर झालेत. त्यांच्या पुनर्वसन आणि मदतीसाठी सामाजिक संस्थांनी मदत करावी आणि त्यासाठी पुढाकार घेऊन सहकार्य करावं असं आवाहन मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी केलंय.
बांधकाम आहे ते तरी शंभर टक्के ते फक्त इथंच नाही, पूर्ण शहरामध्ये, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जे काय बांधकाम रस्त्याच्या बाजूला आहे किंवा आत आहे, जर बांधकाम परवानगी घेतला नसेल, हे सर्व बांधकाम परवानग्या बांधकाम जे आहे ते तोडला जाणार आहे. त्यामुळे मी नागरिकांना आवाहन करतो, कळकळीचा विनंती करतो की तुम्ही तुमच्या बे बेकायदेशीर बांधकाम असेल, परवानगी घेतला नसेल, तुम्ही ताबडतोब महापालिकेचा तुम्ही अर्ज करा, गुंठेवारी नियमानुकूल करावा. अन्यथा मला नाईलाजाने ना आम्ही हृदयावर दगड ठेवून तुम्हाला तोडावा लागेल. त्यामुळे मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही बेकायदेशीर बांधकामांना नियमानुकूल करा. हां, परंतु ज्या ठिकाणी रस्त्यावर बांधकाम येत असेल, विना परवानगीचा असेल, तो शंभर टक्के शंभर ते कोणाच्याही असो, किती मोठ्या माणसाचा असो, ते तुटला जाणार आहे. आणि ज्या ठिकाणी परवानगी घेऊन पुढे येऊन सरकला असेल, रस्त्याचा अतिक्रमण करत असेल, त्याही बांधकामं तोडलं जाणार आहे. हां, आणि एक महत्त्वाचा प्रश्न लोक विचारतायत हे की लगेच रस्ता करणार आहे का? शंभर टक्के ज्या ठिकाणी ज्या रस्तासाठी लोकांनी आम्हा ऑलरेडी महापालिकेला जागा हँडओव्हर केलेली असेल त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के रस्ता करणार. परंतु ज्या लोकांनी अजून हँडओव्हर केले नसेल त्या ठिकाणी आम्ही जोर जबरदस्तीने काहीही करणार नाही. त्याला शासकीय प्रक्रिया ज्यामध्ये टी डी आर असेल किंवा लँड ॲक्विजिशन ॲक्ट असेल त्या माध्यमातूनच आम्ही घेऊन लोकांना हे मोबदला करणार आहे. त्यामुळे अजून एक विनंती करतो, बरेच लोकांनी हे बरेच लोकांना ह्या विकास चांगला वाटतो. ज्या लोकांना गरीब जो कोणी बेघर होत असेल, आपण ऑगस्ट पंधरापर्यंत त्यांना मुभा दिलेला आहे, परंतु तरीही त्यांना बेघर होत असेल, काही सामाजिक संस्थांना मी विनंती करतो त्याला जबाबदारी घ्यावा. शासन म्हणून अडीच लाख रुपये पी एम ए वायमध्ये आणि दोन लाख रुपये लेबर डिपार्टमेंटच्या माध्यमातून साडेचार लाख रुपये भेटतात. अजून काही लोकांनी हा सामाजिक जबाबदारी उचलून जर केला, मग हा शहर विकास होत असताना कोणीही माघार किंवा बेघर राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो.